नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
लोहा येथील वरिष्ठ पत्रकार, लोहा तालुका अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे प्रदीर्घ काळ लोहा तालुका अध्यक्ष म्हणून आपली कारकीर्द गाजवलेले साहेबराव सोनकांबळे हे फक्त पत्रकारच नसून उच्चविभूषित पत्रकार आहेत. त्यांचे शिक्षण एम जे एम फिल तसेच M A Marathi, M A इतिहास असून त्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक येथे केंद्र संयोजक म्हणून काम देखील पाहिले आहे. वडील बाबाराव नागोजी सोनकांबळे हे कवी व गायक होते. नंतर ते लोहा येथील जिल्हा परिषद हायस्कूल लोहा येथे उत्कृष्ट अध्यापनाचे कार्य करून एकाच शाळेवर पंचवीस वर्ष कार्य करण्याची सेवा त्यांनी केली. ते विद्यार्थीप्रिय शिक्षक होते. त्यांना गीते तयार करण्याचा छंद असल्यामुळे त्यांनी सत्तावीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी रोजी आपली गीते प्रकाशित करण्यात यावे या उद्देशाने आणि सर्व समाजातील लोकांना न्याय मिळावा यासाठी साप्ताहिक ग्रामीण दलित चौकशी हे वृत्तपत्र त्यांच्या पत्नी सौ कमलबाई बाबाराव सोनकांबळे या नावाने सुरू केले. विशेष म्हणजे त्यावेळेस वृत्तपत्र हे प्रिंटिंग प्रेसवर निघत होते. त्यांचा खर्च झेपत नसल्यामुळे सदरील ग्रामीण दलित चौकशी हे वृत्तपत्र त्यांचे मोठे चिरंजीव साहेबराव सोनकांबळे यांच्याकडे जबाबदारी दिली. पत्रकार साहेबराव सोनकांबळे हे स्वतः चार पानी वृत्तपत्र स्वतः हाताने लिहून आपले शिक्षण पूर्ण केले. याचबरोबर त्यांनी साप्ताहिक जयभीम कष्टकरी हे देखील वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. पत्रकारिताबरोबर काम करत असताना त्यांनी सामाजिक कार्यही बऱ्याच प्रमाणात केले. शासकीय लोहा येथे तब्बल तेरा वर्ष काम करून अनेक विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी मिळवून दिली. दोन हजार सहा या वर्षी अध्यक्ष डी एन केंद्रे सर शेकापूरकर यांच्या महात्मा फुले पत्रकारिता महाविद्यालयात प्राध्यापक नंतर प्राचार्य म्हणून देखील काम पाहिले आहे. अशा या जबरदस्त संघर्षमय यशोगाथा आपण पाहिली असता अशा अभ्यासू पत्रकार साहेबराव सोनकांबळे यांचा वाढदिवस दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी असून आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह सर्व टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा व त्यांच्या आरोग्यदायी आयुष्यासाठी खूप खूप सदिच्छा. आपणास आम्ही दाखल केलेला त्यांच्या आयुष्यावरील लेखाजोखा कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा या व आपल्या मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.